नमस्कार. taloja सेक्टर 34 आणि 36वाल्यांसाठी एक खुशखबर आहे. त्यांनी जे मिस चार्जेस ज्यांनी भरलेले आहेत, ज्यांनी नाही भरलेले आहेत, त्यांच्यासाठी एक त्यांनी त्यांच्या वेबसाईटवरती नोटिफिकेशन आलेलं आहेत. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा तर सबस्क्राईब करा. त्यांची एक नोटिफिकेशन पब्लिश झालेलं आहेत, त्याच्यामध्ये ते म्हणतात की CIDCO refunding miss charges to allottee of Taloja sector 34, 36 in the account number use the paying EMD. In case of any change the account number, kindly submit bank details at Nivara Kendra before 29 February 2024. For more details visit cidconivaraKendra.com. आणि त्यांनी एक नोट आणखी दिलेली आहे, refund will be only applicable to customer who have paid all installment before the date of OC. म्हणजे आपल्याला याचं असं सांगता येईल की taloja सेक्टर 34 आणि 36च्या अलॉटींना सिडको रिफंडिंग मिस चार्जेस खाते क्रमांकामध्ये पैसे भरले नसतील तर खाते क्रमांक बदलू नये. कृपया बँक तपशील सबमिट करा. cidconivaraKendra.comला भेट द्या. आणि खालची जी नोट आहे, परतावा फक्त अशा ग्राहकांना लागू होईल ज्यांनी OCच्या तारखेपूर्वी सर्व भरले हप्ते भरले असतील. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.